जीवनातील प्रत्येक अनुभव आपल्याला काहीतरी धडा देत असतो आणि त्याकडे लक्ष दिले तर प्रगतीचा मार्ग लांब नाही. तसेच भीती ही मानवी स्वभावातील एक अत्यंत नैसर्गिक भावना आहे. ती अनेकदा संकटांपासून आपली रक्षा करते, पण अनेक वेळा ती आपल्याला मागे खेचण्याचेही काम करते. जीवनात यशस्वी होण्यासाठी आपण आपल्या भीतीला दुर्लक्ष न करता तिचा उपयोग आपल्या शक्तींमध्ये रूपांतरित केला पाहिजे. भीती टाळण्याची गोष्ट नाही, ती ओळखण्याची आणि समजून घेण्याची गोष्ट आहे. जी भीती आपल्याला थांबवते, तीच भीती आपण शक्तीमध्ये रूपांतरित केली तर तीच आपल्याला पुढे घेऊन जाते. म्हणून आजपासूनच आपल्या भीतीला सामोरे जा आणि ती तुमची प्रेरणा बनू द्या. भीती पाळा नाही, तर तिला पाठीशी घ्या. तीच तुम्हाला यशाच्या दिशेने चालायला शिकवेल. तर मित्रांनो, आपण बघूया आपल्या भीतीला शक्तीमध्ये रूपांतरित कसे करायचे. चला तर मग जाणून घेऊया एका कथेच्या माध्यमातून. तुमच्या भीतीचे शक्तीमध्ये रूपांतर करा. जेव्हा जेव्हा एखादी व्यक्ती गर्दीपासून दूर स्वतःसोबत एकांतात वेळ घालवते, तेव्हा त्याच्या मनात विविध प्रकारच्या चिंता निर्माण होऊ लागतात. माणसाचा स्वभाव असा आहे की तो बहुतेक वेळा नकारात्मकच विचार करतो. तो आपले ध्येय कसे साध्य करायचे याचा विचार करण्याऐवजी तो विचार करतो की जर ध्येय साध्य झाले नाही तर मी काय करेल? आणि या प्रकारच्या नकारात्मक विचारसरणीमुळे तो संपूर्ण आयुष्य भीतीत जगत राहतो. जर ही भीती पूर्ण बुद्धिमत्तेने आणि सतर्कतेने समजून घेतली तर ही भीती माणसाच्या अधोगतीचे कारण बनते. जो माणूस स्वतःवर शंका घेतो, स्वतःवर संशय घेतो, तो यशस्वी कसा होऊ शकतो? पण जर या भीतीचा हुशारीने वापर केला तर या भीतीला तो त्याची सर्वात मोठी ताकद बनवू शकतो. कदाचित जर त्याने एकदा तरी स्वतःवर विश्वास ठेवला असता तर त्याला कळले असते की त्याच्या भीतीमध्ये त्याच्या शक्तीचे रहस्य लपलेले आहे. हे बोलून ते बौद्ध भिक्षू शांत झाले आणि शांतपणे त्यांच्या पावलांकडे लक्ष केंद्रित करत जंगली गवतावर पुढे जाऊ लागले. संध्याकाळची वेळ झाली होती. बौद्ध भिक्षू आणि एक लाकूडतोड्या जंगलातून गावाकडे जात होते. लाकूडतोड्याला बौद्ध भिक्षूंचे हे शब्द समजले नाहीत. तो विचार करत होता की भीतीमध्ये शक्ती कशी असू शकते? भीती माणसाला कमकुवत कशी बनवते? जेव्हा तो त्याच्या मनाची उत्सुकता नियंत्रित करू शकला नाही, तेव्हा त्याने बौद्ध भिक्षूंना विचारले, "भंते, तुम्ही काय म्हणत आहात की भीतीमध्ये शक्ती असते? भीती माणसाला कमकुवत करते. माणसाने त्याची भीती दूर करावी." लाकूडतोड्याने आपले म्हणणे पूर्ण करण्यापूर्वीच त्याला सिंहाची गर्जना ऐकू आली. सिंहाची गर्जना ऐकून लाकूडतोड्याच्या अंगावर काटा उभा राहिला आणि त्याचे कान टवकारले. त्याला जंगलातून येणारा प्रत्येक आवाज स्पष्टपणे ऐकू येत होता. त्याची पावले तिथेच गोठली. तो बोलूही शकत नव्हता. त्याला माहीत होते की थोडीशी हालचाल त्याच्या जीवाला धोका देऊ शकते. त्याचे हृदय वेगाने धडधडत होते. पण तरीही तो त्याच्या श्वासावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत होता. काही वेळाने जेव्हा धोका टळला, तेव्हा बौद्ध भिक्षू बोलू लागले. बौद्ध भिक्षू म्हणाले, जेव्हा तुम्ही घाबरलेले असता, तेव्हा तुमच्या शरीरावरील प्रत्येक रोमांच जागे होतात. तुम्ही जंगलातून येणाऱ्या सर्वात लहान आवाजावरही लक्ष केंद्रित केले होते. म्हणून तुमच्या मनातील भीतीमुळे तुम्ही शुद्धीवर येऊ शकलात आणि पूर्णपणे लक्ष केंद्रित करू शकलात. याआधी सिंहाची गर्जना ऐकेपर्यंत तुम्ही तुमच्या विचारांमध्ये हरवलेले होते. पण सिंहाची गर्जना ऐकताच तुमचे सर्व विचार नाहीसे झाले आणि आपण वर्तमानात उपस्थित होतो. जर तुम्हाला सिंहापासून पळून जावे लागले किंवा त्याच्याशी लढावे लागले, तर तुम्ही तुमच्या शरीराची ती क्षमता पाहिली असती जी तुम्हाला स्वतःला आजपर्यंत तुमच्या आयुष्यात जाणवली नसेल. जेव्हा कुत्रा तुमच्या मागे धावतो, तेव्हा त्यावेळी तुमचा वेग तुमच्या सामान्य जीवनापेक्षा खूपच जास्त असतो. सामान्य जीवनात तुम्ही इतक्या वेगाने नाही धावू शकणार, जितक्या वेगाने तुम्ही कुत्र्यासमोर धावू शकता. ही ताकद किंवा आपल्या शरीराची क्षमता जेव्हा आपले मन भीतीने भरलेले असते तेव्हा दिसून येते. भयानक परिस्थितीत आपला मेंदू, आपले शरीर त्यांच्या सर्वोच्च पातळीवर काम करतात.
सामान्य जीवनात तुम्ही जे काम करू शकत नाही ते तुम्हाला घाबरवून करता येते. जिथे तुम्हाला भीती वाटते तिथे तुमची इंद्रिये पूर्णपणे सक्रिय होतात. तुमच्या कानांची ऐकण्याची क्षमता तीक्ष्ण होते, दृष्टी स्थिर होते, पूर्णपणे सतर्क होते, क्रियाकलाप वाढतो आणि ती भीती संपताच तुम्ही सुप्त अवस्थेत जाता. तुम्ही झोपी जाता आणि तुमची इंद्रिये पुन्हा आरामशीर अवस्थेत जातात. बौद्ध भिक्षू लाकूडतोड्याला सांगत राहिले की परीक्षेच्या एक दिवस आधी तुमच्या लक्षात ठेवण्याची गती सामान्य लक्षात ठेवण्याच्या क्षमतेपेक्षा खूप वेगवान असते. तुम्ही जे काही फक्त एकदा लक्षात ठेवता ते तुम्हाला परीक्षेच्या वेळी आठवते आणि तुम्हाला माहिती आहे की हे सर्व केवळ परीक्षेच्या भीतीमुळे घडते. म्हणूनच भीती दूर करण्याऐवजी एखाद्या व्यक्तीने विचार केला पाहिजे की तो त्याच्या भीतीचे शक्तीमध्ये रूपांतर कसे करू शकतो. ज्याप्रमाणे सुख आणि दुःख, प्रकाश आणि अंधार हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्याचप्रमाणे भीती आणि शक्ती देखील एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ज्याप्रमाणे प्रकाशाशिवाय अंधार पूर्ण होत नाही, आनंदाशिवाय दुःख पूर्ण होत नाही, त्याचप्रमाणे भीतीशिवाय शक्तीलाही काही किंमत नाही. लाकूडतोड्याने बौद्ध भिक्षूंच्या ज्ञानाने खूप प्रभावित होऊन त्यांच्या पाया पडून विचारले की भंते, अंधाराला दिवा लावून प्रकाशाने भरता येते, पण भीतीला शक्तीत रूपांतरित करण्याचा मार्ग कृपया मला सांगा. यावर बौद्ध भिक्षूंनी सांगितले की भीतीचे दोन प्रकार असतात. पहिली मानसिक भीती आणि दुसरी शारीरिक भीती. बौद्ध भिक्षूंनी लाकूडतोड्याला समजावून सांगायला सुरुवात केली की समजा तुम्हाला जंगलातून जावे लागत आहे आणि अचानक तुमच्या मनात सिंहाचा विचार येतो. आतापर्यंत सिंह तुमच्यासमोर प्रत्यक्षात आलेला नाही किंवा तुम्ही त्याची गर्जना ऐकलेली नाही. म्हणजे जंगलात सिंह असल्याचा कोणताही संकेत दूरवरून येत नाही. परंतु सिंहाच्या विचाराने तुमच्या मनात भीती निर्माण झाली आहे.
आता तुम्ही टाकलेले प्रत्येक पाऊल त्या भीतीने व्यापून जाईल. तुमच्या मनात नेहमीच हा विचार येईल की कदाचित सिंह तुमच्या जवळ नाही हो, सिंह तुमच्या समोर नाही, तर ही तुमची बहुआयामी कल्पनाशक्ती आहे. त्याचप्रमाणे जो माणूस भूतकाळ आणि भविष्याच्या चिंतांमध्ये बुडालेला राहतो, तो माणूस भीतीचा बळी बनतो. या विडंबनामुळे तो त्याच्या आयुष्यात जे काही निर्णय घेतो ते मानसिक भीतीने ग्रस्त असतात. म्हणूनच बहुतेक लोक त्यांच्या निर्णयांवर पूर्णपणे विश्वास ठेवू शकत नाहीत आणि हे निर्णय किंवा अर्ध्या मनाने घेतलेले निर्णय माणसाचे काम पूर्ण होऊ देत नाहीत. परंतु हे देखील खरे आहे की मानसिक भीतीमुळे माणूस आपली तयारी पूर्ण करतो. समजा जर तुमच्या मनात सिंहाचा विचार आला नाही, तर तुम्ही सिंहापासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी कोणतेही पाऊल उचलणार नाही. परंतु जर तुम्हाला सिंहाचा विचार आला, तर तुम्ही त्यापासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी निश्चितच काही ना काही पद्धत अवलंबाल. म्हणून मानसिक भीती निरुपयोगी नाही, ती तुमची सुरक्षा देखील मजबूत करते. परंतु समस्या तेव्हा सुरू होते जेव्हा तुम्ही इच्छा असूनही काहीही करू शकत नाही, परंतु तरीही तुम्ही मानसिक भीतीने ग्रस्त असता. उदाहरणार्थ, काही लोक नेहमीच असा विचार करत राहतात की त्यांना कोणताही आजार होऊ नये, त्यांच्यासोबत काही अपघात होऊ शकेल, कोणीतरी त्यांना फसवू शकेल. परंतु या सर्व घटनांवर त्यांचे नियंत्रण नसते, ते त्यांच्या हातात नसते. जर एखादा अपघात होणार असेल तर तो होईलच. जर एखादा आजार होणार असेल तर तो होईलच. चांगला आहार आणि चांगली दिनचर्या पाळल्यानंतरही जर एखादी व्यक्ती आजारी पडली तर ते त्याच्या नियंत्रणाबाहेरचे आहे. त्याने त्याच्या परीने सर्वतोपरी प्रयत्न केले आणि हे त्याचे कर्तव्य होते. याबद्दल कोणी काय करू शकते? पण माणसाच्या आवाक्याबाहेरच्या घटना त्याला त्रास देत राहतात. त्यामुळे त्याचे मन अस्वस्थ होत राहते, त्याचे मन सतत घाबरत राहते आणि ही मानसिक भीती त्याच्या पतनाचे कारण बनते. आणि जर त्याने या मानसिक भीतीचा योग्य पद्धतीने वापर केला तर माणूस शहाणा आणि अनुभवी म्हटल्या जाईल. जो व्यक्ती काटे फक्त वेदना देण्यासाठी बनवले जातात असे मानतो, तो काटे फुलांचे रक्षण पण करतात हे विसरतो. त्याचप्रमाणे शहाणा माणूस कोणत्याही गोष्टीचा सकारात्मक मार्गाने वापर करू शकतो, परंतु अज्ञानी माणूस त्याच्या अज्ञानामुळे त्याच्यासाठी उपयुक्त असलेल्या गोष्टी देखील सोडून देतो. एक विवेकी माणूस फेकलेल्या दगडांनीही राजवाडा बांधतो, परंतु एक अज्ञानी माणूस ते दगड इतरांवर फेकत राहतो. जर एखाद्या माणसाला त्याच्या मानसिक भीतीचे सामर्थ्यात रूपांतर करायचे असेल तर त्याचे काही नियम आहेत, काही उपाय आहेत. पहिला उपाय म्हणजे तुमच्या विचारांचे निरीक्षण करणे. जर आपण आपल्या जीवनात आपल्या विचारांचे निरीक्षण केले तर आपल्याला आढळेल की आपले बहुतेक विचार काल्पनिक असतात आणि म्हणूनच त्या विचारांमुळे निर्माण होणारी भीती देखील काल्पनिक असते. जेव्हा जास्त विचार करणारे लोक विचार करण्यासाठी काहीही मिळत नाही, तेव्हा ते निरुपयोगी गोष्टींबद्दल विचार करू लागतात आणि ते निरुपयोगी विचार केवळ त्यांनाच नव्हे तर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना आणि नातेवाईकांनाही त्रास देतात. म्हणूनच जास्त विचार करणाऱ्या लोकांनी हे समजून घेतले पाहिजे की त्यांच्या मनात येणाऱ्या सर्व विचारांपैकी कोणते विचार उपयुक्त आहेत आणि कोणते विचार निरुपयोगी आहेत. त्यामुळेच निरुपयोगी विचार काढून टाकत राहा आणि अर्थपूर्ण विचारांबद्दल खोलवर विचार करायला सुरुवात करा. तरच तुम्हाला तुमच्या समस्या, तुमच्या गुंतागुंतीवर उपाय सापडतील. मानसिक भीती दूर करण्याचा दुसरा मार्ग म्हणजे त्याचा सामना करणे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही सिंहासमोर जाऊन उभे राहा, तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही पूर्ण सुरक्षिततेने जंगलात जात आहात. जर जंगलात जाणे खूप आवश्यक असेल तर सिंहाच्या भीतीमुळे तुम्ही घरीच नाही बसू शकत. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात अनेक भीती असतात, जसे की परीक्षेची भीती, ध्येय साध्य न होण्याची भीती, खोटे बोलण्याची भीती, सत्य उघड होण्याची भीती, प्रियजन गमावण्याची भीती, अपघाताची भीती. परंतु काळाच्या ओघात जसे जसे तुम्ही या भीतींना तोंड देता, तशी तशी ही भीती आयुष्यातून निघून जाते. जर तुम्ही त्यांना टाळण्याचा प्रयत्न केला तर ते आयुष्यभर तुम्हाला त्रास देतील.
जेव्हा तुम्ही त्यांचा सामना करता तेव्हाच ती भीती निघून जाऊ शकते. काही लोक इतरांसमोर उघडपणे बोलण्यासही घाबरतात. अशा लोकांनी अनोळखी लोकांशी बोलावे. ते जितके जास्त लोकांशी बोलतात तितकेच त्यांची भीती निघून जाईल. मानसिक भीतीला बळ देण्याचा तिसरा मार्ग म्हणजे तुमची भीती स्वीकारणे. बरेच लोक त्यांच्या आयुष्यात त्यांची भीती स्वीकारू शकत नाहीत. जर तुम्ही त्यांना विचारले की त्यांना कशाची भीती आहे, तर ते स्पष्टपणे नाकारतील की त्यांना कशाचीही भीती नाही. परंतु हे खोटे बोलणे त्यांना इतरांच्या नजरेत उंच होण्यासाठी खूप महागात पडते. जर त्यांनी त्यांची भीती स्वीकारायला शिकले नाही तर ते आयुष्यभर त्या भीतीपासून मुक्त होऊ शकणार नाहीत. म्हणूनच तुमची भीती स्वीकारणे शहाणपणाचे आहे. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल तर लाजायची किंवा संकोच करण्याची गरज नाही. प्रत्येक माणूस एखाद्या ना एखाद्या गोष्टीची भीती बाळगतो आणि तुम्हाला आढळेल की तुम्ही तुमची भीती स्वीकारताच तुमची भीती संपू लागते. आणि तुम्ही तुमची भीती जितकी लपवण्याचा प्रयत्न कराल तितकी तुमची भीती अधिक मजबूत होते. या सर्व पद्धती तुमचे मानसिक भय दूर करू शकतात, परंतु शारीरिक भय दूर करण्यासाठी तुम्हाला इतर पद्धतींचा अवलंब करावा लागेल. सर्वप्रथम शारीरिक भय म्हणजे काय हे समजून घ्या. समजा तुम्ही जंगलातून जात आहात आणि अचानक तुमच्या समोर एक सिंह येतो. तुम्ही आधी विचार केला नव्हता की सिंह तुमच्या समोर येऊ शकतो, पण जेव्हा तो अचानक तुमच्या समोर येतो तेव्हा तुमच्या सर्व शारीरिक हालचाली कमकुवत होतात. तुमचा श्वास थांबतो, मेंदू काम करणे थांबवतो आणि तुमचे हृदय वेगाने धडधडू लागते. म्हणूनच जेव्हा आपल्यासोबत एखादी अविचारी गोष्ट घडते तेव्हा आपले शरीर ती भीती अनुभवू शकते आणि त्यालाच भीती म्हणतात. अशा वेळी शारीरिक भय दूर करण्याचे काही उपाय आहेत, काही मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवणे. जेव्हा एखाद्या व्यक्तीसोबत एखादी अविचारी गोष्ट घडते तेव्हा प्रथम त्याचे नियंत्रण तुटते आणि नियंत्रण सुटल्याने त्याचा मेंदू काम करणे थांबवतो आणि त्यामुळे विचार करण्याची आणि समजून घेण्याची प्रक्रिया देखील थांबते. कारण आपले शरीर त्याच प्रकारे कार्य करेल ज्या प्रकारे आपला मेंदू त्याला सूचना देईल.
जर मेंदूची विचार करण्याची आणि समजून घेण्याची शक्ती गेली तर आपले शरीर देखील कमकुवत होते. म्हणूनच जर एखाद्या व्यक्तीने कठीण काळात स्वतःवर नियंत्रण ठेवले तर त्याचा मेंदू योग्यरित्या कार्य करतो आणि तो योग्य निर्णय घेऊ शकतो आणि त्या परिस्थितीतून तो लगेच बाहेर पडू शकतो. येथे समजून घेण्याचा दुसरा मार्ग म्हणजे आयुष्यात काहीही घडू शकते. आयुष्य खूप चमत्कारिक आहे. ते आपल्या विचारांनुसार घडत नाही, उलट त्यात काहीही घडू शकते आणि हेच जीवनाचे सौंदर्य आहे. जर तुम्हाला आज कळले की येत्या 10 वर्षात काय घडणार आहे तर तुमच्या जीवनातील रस संपेल. परंतु जर आयुष्य एका गूढ पुस्तकासारखे राहिले तर तुम्ही तुमच्या जीवनाला कधीही कंटाळणार नाही. तुमचे जीवन तुम्हाला आश्चर्यचकित करत राहील. म्हणून समजून घ्या की आयुष्यात काहीही घडू शकते. ते तुमच्या विचारांच्या पलीकडेही घडू शकते. म्हणून कोणत्याही विचारांवर काहीही गृहीत धरू नका. बौद्ध भिक्षू म्हणाले की या पद्धतींनी तुम्ही तुमचे मानसिक आणि शारीरिक भय दूर करू शकता आणि आनंदाने भरलेले जीवन जगू शकता. इतके बोलून बौद्ध भिक्षू शांत झाले व लाकूडतोड्याने बौद्ध भिक्षूंचे आभार मानून वंदन केले व ते दोघेही आपापल्या वाटेने निघून गेले. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून आम्हाला सांगा आणि कथा आवडल्यास लाईक करून आपल्या मित्र व परिवारास नक्की शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमो बुद्धाय.